श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये आशिष देव सरांनी लिहिलंय चंद्रपूर येथून. आशिष देव सर लिहित आहेत चंद्रपूर येथून बंधनमुक्त या शीर्षकाखाली की विषयालाच नव्हे तर जगण्यालाही नसावे बंधन, विषयालाच नव्हे तर जगण्यालाही नसावे बंधन, मुक्त अंगणात वावरावे अनुभवत निसर्गाचे दैवी स्पंदन, मुक्त अंगणात वावरावे अनुभवत निसर्गाचे दैवी स्पंदन, निसर्गाचे दैवी स्पंदन. वाह, खरंच की विषयाला नाही तर जगण्याला सुद्धा बंधन नसावं आणि मुक्त वावरावं, निसर्गाचे दैवी स्पंदन अनुभवत मुक्तपणे वावरावं, असा सुंदर असा संदेश सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ मीना उपासनी मॅडम लिहित आहेत निगडी प्राधिकरण पुणे येथून. सौ मीना उपासनी मॅडम यांनी निगडी प्राधिकरण पुणे येथून लिहिलंय वेळ या शीर्षकाखाली की वेळेचं एक बरं असतं, वेळेचं एक बरं असतं, ती कोणासाठी थांबत नसते, वेळेचं एक बरं असतं, ती कोणासाठी थांबत नसते, आलेल्या कठीण काळालाही मागे सोडून पुढे पुढे धावत असते, आलेल्या कठीण काळालाही मागे सोडून पुढे पुढे धावत असते, पुढे पुढे धावत असते. वाह, खरंच खूप भावस्पर्शी आणि सुंदर असा संदेश या रचनेमधून मॅडमनी दिलेला आहे की वेळ कोणासाठी थांबत नाही, ती काळाला मागं सोडून पुढे धावत असते. त्यामुळे आपण सुद्धा त्या वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये सौ रिचा राजेश गांधी मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून. सौ रिचा राजेश गांधी मॅडम यांनी महाड रायगड येथून लिहिलं आहे माऊली या शीर्षकाखाली की भक्तांवर दयादृष्टी ठेवे विठ्ठल माऊली, भक्तांवर दयादृष्टी ठेवे विठ्ठल माऊली, दूर करे अहंकार देते सुखाची सावली, दूर करे अहंकार देते सुखाची सावली, देते सुखाची सावली. अशी ही माऊली खूप अप्रतिम सुंदर अशी ही सुद्धा भक्तिरचना होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये अरविंद म्हात्रे सरांनी गौरीपाडा कल्याण येथून लिहिलंय. अरविंद म्हात्रे सर लिहित आहेत गौरीपाडा कल्याण येथून लूट या शीर्षकाखाली की सोड ती वीट देवा आता हो जरा धीट, सोड ती वीट देवा आता हो जरा धीट, पारखून बघ पुन्हा ढोंगी जनांना नीट, पारखून बघ पुन्हा ढोंगी जनांना नीट, लबाडांची झाली इथे कशी एकजूट, लबाडांची झाली आहे इथे कशी एकजूट, तुझ्या भक्तांची चालली आहे बघ कशी लूट, तुझ्या भक्तांची चालली आहे बघ कशी लूट. तर समाजामधल्या कुप्रवृत्तीवर प्रहार करणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ शिल्पा संतोष कुंभार मॅडम लिहित आहेत सोलापूर येथून. सौ शिल्पा संतोष कुंभार मॅडम यांनी सोलापूर येथून लिहिलंय की धुंदगार झुळूक वाऱ्याची कोसळून वर्षा हसते अशी, धुंदगार झुळूक वाऱ्याची कोसळून वर्षा हसते अशी, धरणीच्या कुशीत खट्याळ गवताचे पाते चुटकी सरशी, धरणीच्या कुशीत खट्याळ गवताचे पाते चुटकी सरशी, चुटकी सरशी. वाह. तर धुंदगार वाऱ्याची झुळूक आल्यानंतर कोसळून वर्षा अशी हसते की धरणीच्या कुशीत खट्याळ गवताचं पात जे आहे ते लपतं. खूप अप्रतिम सुंदर निसर्गवर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये गजरा या शीर्षकाखाली प्रमोद न सूर्यवंशी सर लिहित आहेत मुंबई येथून. प्रमोद न सूर्यवंशी सरांनी मुंबई येथून लिहिलंय की केसात गजरा ओठांवर लाली, किती गोड माझी परी सुंदर. केसात गजरा ओठांवर लाली, किती गोड माझी परी सुंदर. देवाला सांगीन नजर नको लावू, देवाला सांगीन नजर नको लावू, हीच रूप लपून ठेवीन मनभर, हीच रूप लपून ठेवीन मनभर. तर खूप अप्रतिम सुंदर वर्णनात्मक सरांची ही रचना होती की केसात गजरा ओठांवर लाली, किती गोड माझी परी सुंदर. तर तिच्या आरसपानी रूपाचं वर्णन करताना सरांनी हे अप्रतिम असे शब्द आपल्या या रचनेमध्ये मांडलेले होते. आणि या सुंदर अशा अप्रतिम अशा प्रेमचारोळीनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये प्रशांत यशवंत गमरे सर लिहित आहेत दापोली जिल्हा रत्नागिरी येथून. प्रशांत यशवंत गमरे सरांनी दापोली जिल्हा रत्नागिरी येथून लिहिलं आहे की कधीतरी तुझ्या मनातलं सांगत जाणार स्पष्ट, कधीतरी तुझ्या मनातलं सांगत जाणार स्पष्ट, नकोय मला अपूर्ण ही तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट, नकोय मला अपूर्ण ही तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट, तुझ्या माझ्या प्रेमाची गोष्ट. वाह. तर मन मोकळं केलं पाहिजे, थोडं तू सांग थोडं मी सांगतो, तरच हे प्रेम पूर्ण होईल, नाहीतर मनातलं मनात राहून जाईल, गैरसमज वाढतील आणि नाती दुरावतील. असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. श्रोते हो, पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये निर्मला विष्णू धापसे मॅडम लिहित आहेत शिवाजीनगर माजलगाव येथून. निर्मला विष्णू धापसे मॅडम यांनी शिवाजीनगर माजलगाव जिल्हा बीड येथून लिहिलंय, आठवण तुझी येताच काहीतरी लिहावं वाटतं, आठवण तुझी येताच काहीतरी लिहावं वाटतं, आठवण तुझी येताच काहीतरी लिहावं वाटतं, तुझ्या माझ्या प्रेमाचं इंद्रधनुष्य व्हावं वाटतं, तुझ्या माझ्या प्रेमाचं इंद्रधनुष्य व्हावं वाटतं, या रंगीबिरंगी दुनियेत विरून जावं वाटतं, या रंगीबिरंगी दुनियेत विरून जावं वाटतं, मग वास्तवाचं भान काही न राहावं वाटतं, मग वास्तवाचं भान काही न राहावं वाटतं, न राहावं वाटतं. वाह.
खूप अप्रतिम आणि सुंदर आठवणी शब्दबद्ध केलेल्या आहेत मॅडमनी आपल्या या सुंदर अशा चारोळीमध्ये की आठवण तुझी येताच काहीतरी लिहावं वाटतं आणि तुझ्या माझ्या प्रेमाचं इंद्रधनुष्य व्हावं वाटतं. तर एकमेकांच्या प्रेमाचं इंद्रधनुष्य होणं ही खूप मोठी गोष्ट असते. त्यासाठी आवश्यक असतो तो त्याग, निस्सीम प्रेम, सकारात्मकता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांवर असलेला विश्वास. आणि नातं जेव्हा विश्वासाच्या कसोटीवर उतरतं, नातं जेव्हा त्यागाच्या कसोटीवर उतरतं, नातं जेव्हा समर्पणाच्या कसोटीवर उतरतं, तेव्हा निश्चितपणे त्या नात्यामध्ये इंद्रधनुष्य अवतरतो. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ चित्रा काळे गोतमारे मॅडम यांनी मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून लिहिलं आहे. सौ चित्रा काळे गोतमारे मॅडम यांनी मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून लिहिलं आहे की भरली शाळा विठ्ठल रुक्मिणीची, नाही आता वारीला जाणे पंढरीशी. भरली शाळा विठ्ठल रुक्मिणीची, नाही आता वारीला जाणे पंढरीशी. शाळा हेच माझे आहे पंढरपूर, शाळा हेच माझे आहे पंढरपूर, होई सुरुवात माझ्या भाग्योदयाशी, होई सुरुवात माझ्या भाग्योदयाशी. वाह! तर भरलेली शाळा ही विठ्ठल रुक्मिणीची आहे आणि पंढरीला जाण्याऐवजी इथंच विठ्ठल रुक्मिणीची शाळा भरलेली आहे. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव मांडणारी ही अप्रतिम अशी चारोळी होती श्रोते हो. आणि पुढच्या चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम यांनी कॉलेज रोड नाशिक येथून लिहिले. अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम लिहित आहेत कॉलेज रोड नाशिक येथून कर्तव्य शीर्षकाखाली की सोप्या नसतात चालणं कर्तव्याच्या वाटा, सोप्या नसतात चालणं कर्तव्याच्या वाटा, मनातलं दुःख मनात लपवणं, जगाला हसून दाखवणं. आणि अगदी खरं आहे की सोप्या नसतात चालणं कर्तव्याच्या वाटा, मनातलं दुःख मनात लपवणं, जगाला हसून दाखवणं, सोप्या नसतात टिकवणं स्वअस्तित्वाच्या लाटा, सोप्या नसतात टिकवणं स्वअस्तित्वाच्या लाटा. आणि मनातलं दुःख लपवून हसऱ्या चेहऱ्यानं जगाला सामोरं जाणं खरंच सोपं नसतं. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये गणेश सदाशिव साळवी सरांनी इंदापूर रायगड येथून लिहिले. गणेश सदाशिव साळवी सर लिहित आहेत इंदापूर रायगड येथून, अवयवदानातून दिली स्फूर्ती, अवयवदानातून दिली स्फूर्ती, कलियुगातील कर्ण अशी झाली पूर्ती. अवयवदानातून दिली स्फूर्ती, कलियुगातील कर्ण अशी झाली पूर्ती. महाराष्ट्रातच काय साऱ्या जगामध्ये ढोके कुटुंबियाची झाली कीर्ती. तर अवयवदानाच्या बाबतीमध्ये जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी सरांची ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये राहुल भोसले पुणे येथून धायरी येथून सर लिहित आहेत. राहुल भोसले सरांनी पुणे धायरी येथून लिहिलं आहे की नाही राहिलो निरक्षर अंधारलेल्या आयुष्यात, नाही राहिलो निरक्षर अंधारलेल्या आयुष्यात, गुरुजींनी दिली ओळख अक्षर अक्षर आम्ही झालो साक्षर. गुरुजींनी दिली ओळख अक्षर अक्षर आम्ही झालो साक्षर, आम्ही झालो साक्षर. तर गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी साक्षर या विषयाच्या अनुषंगाने शीर्षकाखालील नाही राहिलो निरक्षर अंधारलेल्या आयुष्यात, गुरुजींनी दिली ओळख अक्षर अक्षर आम्ही झालो साक्षर. तर गुरुजनांप्रती कृतज्ञता सरांच्या या सुंदर अशा रचनेमध्ये होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सह्याद्री कन्या या नावाने मॅडम लिहितात. शीतल शिवराज मालुसरे मॅडम यांनी महाड रायगड येथून लिहिले. शीतल शिवराज मालुसरे मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून सह्याद्री कन्या या नावाने बळीराजा शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलं आहे की बळीराजा तुझ्या रक्ताचे होता पाणी, पीक हळुवार असे तरारून येते बघ. बळीराजा तुझ्या रक्ताचे होता पाणी, पीक हळुवार असे तरारून येते बघ. गहिवरल्या कंठात दाटलेली गाणी, गहिवरल्या कंठात दाटलेली गाणी, घुसमटलेल्या हुंदक्यात जमलेले ढग, घुसमटलेल्या हुंदक्यात जमलेले ढग. वाह. तर बळीराजाबद्दल ज्याच्या रक्ताचं पाणी झाल्यानंतर हळुवार असं पीक तरारून येतं, ज्याच्या गहिवरलेल्या कंठामध्ये दाटलेल्या गाण्यामुळे घुसमटलेल्या हुंदक्यामध्ये ढगसुद्धा जमतात. खूप गहिरे भावस्पर्शी भाव या चारोळीमध्ये होते. खूप सुंदर अप्रतिम अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये हेमज्योती या नावाने मॅडम लिहितात. ज्योती जयंतराव आळंदकर मॅडम यांनी हेमज्योती या नावाने मॅडम लिहितात. ज्योती जयंतराव आळंदकर मॅडम लातूर येथून त्यांनी लिहिलं आहे, गरजा आणि इच्छा यात खूप मोठा फरक असतो. गरजा आणि इच्छा यात खूप मोठा फरक असतो. दोहोंचा समतोल साधताना अख्खा जीवनपट संपून जातो. दोहोंचा समतोल साधताना अख्खा जीवनपट संपून जातो. आणि अगदी खरं आहे की गरजा आणि इच्छा खूप मोठा फरक असतो. माणूस जर गरजेप्रमाणे जगला तर दुःखी होत नाही आणि माणूस जर इच्छेप्रमाणे जगायचा प्रयत्न करत राहिला तर तो कधीच सुखी होत नाही. कारण गरजा या गरिबाच्या सुद्धा पूर्ण होऊ शकतात आणि इच्छा या श्रीमंताच्या सुद्धा पूर्ण होऊ शकत नाहीत. कारण आणखी हवं हा हव्यास माणसाला उद्विग्न करतो. आणखी असलं पाहिजे, इतरांकडे जे आहे ते माझ्याकडं असलं पाहिजे, हा जो विचार आहे तो माणसाला अधिक धावायला लावतो आणि त्यामुळे आपण समाधानी आणि सुखी राहू शकत नाही. तर इच्छा आणि गरजा यातील फरक खूप सुंदररित्या जे आहे ते मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता. अख्खा जीवनपट त्यामध्ये संपून जातो असं सुंदर असं शब्दांकन होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ रेखा दामले मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले. सौ रेखा दामले मॅडम लिहित आहेत नागपूर येथून गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं की ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर त्रयमूर्तींनी धरिले रूप मनोहर. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर त्रयमूर्तींनी धरिले रूप मनोहर. जगद्गुरु अवतार दत्त दिगंबर, त्रिवार वंदन श्री गुरु चरणावर, त्रिवार वंदन श्री गुरु चरणावर. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूंना वंदन करणारी खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.